नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज आम्ही आलो येडे मच्छिंद्र या गावात आणि गावातून बाहेर आल्यानंतर तिथं आम्हाला एक पाण्याचं तळ आहे बघा. पाण्याचं तळ आहे आणि त्याच्या शेजारी एक मंदिर आहे. पाठीमाग मंदिर दिसतंय बघा. इकडून रोड गेलाय आणि या ठिकाणी तळ आहे आणि पाठीमागं मंदिर आहे एक बघा, तो ते दिसतंय. आणि त्याच्या पाठीमागं तिकडं किल्ले मच्छिंद्र गड आहे. इतिहास आहे येडे मच्छिंद्र गावचा आणि ह्या तळ्याचा, ह्या मंदिराचा काहीतरी इतिहास आहे. तर एक तो जाणून घेण्यासाठी आम्ही आज सांगली जिल्ह्यातलं हे गाव आहे, वाळवा तालुक्यात येडे मच्छिंद्र. तर आम्ही ती जाणून घेण्यासाठी आलोय. तर चला बघूया मित्रांनो, तिथं कोण आपल्याला पुजारी वगैरे कोण जर भेटलं तर त्यांना आपण माहिती विचारणार आहे आणि ह्या मंदिरासंदर्भात, या पाण्याच्या तळ्याचा काहीतरी इतिहास आहे तो आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर चला बघूया मग.
किंवा तलाव म्हणतात त्याला. तर तर याच्याबद्दलचं म्हणजे याला काहीतरी कारण आहे किंवा रिझन आहे, त्याचीच माहिती आपण आता मंदिरात गेल्यानंतर पुजाऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहे. बघूया तर.
तर मित्रांनो, गाडी आम्ही तिथं मागच पार्किंग केल्या आणि तळ्याचा परिसर बघा किती सुंदर असा आहे. रस्त्यापासून आता आपण आज चाललोय. तर आता पाऊस उघडलाय.
वारा सुटलाय.
आज सकाळपासून काही पाऊस एवढा झालेला नाही. तर आपण निघालोय आता मंदिराकडं. गाडी तिथंच पार्किंग केली आणि वारं पण खूप सुटलंय बघा. परिसर बघा त्या मंदिराच्या आसपासचा कसा आहे. इकडे बघा, हे कसं दिसतंय मस्त असं. तर चला बघूयात. तर मित्रांनो बघा किती मस्त असं वातावरण आहे. नक्कीच या मंदिराचा काहीतरी इतिहास आहे मित्रांनो, त्यामुळे आपण या ठिकाणाला आज भेट दिलेली आहे. तर इकडून आपण इकडून आलोय पाठीमागून, असेच तिकडं रस्ता दिसतोय समोर. इकडून आल्यानंतर हे असं का या ठिकाणी मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही.
उंचावरतूनच आहे ना. तुम्ही भारी तलावाच्या शेजारी.
तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो आपण आलोय त्या तळ्यापाशी. आता आपण हातपाय वगैरे धुणार आहे आणि मंदिरात आज जाणार आहे. तर इथंही आपल्याला काही अशा मूर्ती आहेत बघा. तर किती मस्त असं दिसतंय बघा.
बघ किती भारी आहे.
हम्म किती मस्त असं दिसतंय बघा.
तर मित्रांनो आपण आलोय तलावापाशी. तर या तलावाला पोखरणीचा तलाव असं म्हटलं जातंय,
किंवा बारावी पण म्हणतात, बारावी किंवा पोखरणीचं तलाव.
असं म्हटलं जातंय. तर या मंदिराचे पुजारी तर येणार आहेत, आपण त्यांना कॉल केला होता.
त्यांची वाट पाहतोय.
दुपारच्या वेळेला आपण आलो होतो, त्यामुळे इथं कोण नव्हतं आणि त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहे. तर या तलावाविषयी, या मंदिराविषयी आणि येडे मच्छिंद्र या हे गावचं या नाव का पडलं, तर याचा बराच काही इतिहास आहे मित्रांनो.
हे नाव का पडलं गावाला त्याची पण माहिती.
तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर आपण मंदिरात चं दर्शन घेऊया, चला. तर मंदिरात जाण्यासाठी आपण हातपाय वगैरे धुतले आणि प्रवेशद्वार आहे बघा हे मंदिराचं.
प्रवेशद्वार आहे.
तर इथून आपण आता मंदिरात आत आल्यानंतर मंदिरात आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकताय ह्या सर्व नवनाथांच्या मूर्ती आहेत मित्रांनो. या संपूर्ण असं या नवनाथांच्या मूर्ती आहेत आणि आपल्याला गोरक्षनाथांचं मेन मंदिर आहे. तर आपल्याला मंदिरात आतमध्ये जायचं आहे. तर ह्या वर मूर्ती आहेत आणि इथून खाली जाऊन खाली गाभाऱ्यात जाऊन गोरक्षनाथांचं मुख्य मंदिर आहे, तर तिथं आपण जायचं आहे.
गाभाऱ्यात एक मंदिर आहे.
तर इथून खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत बघा. तर चला, तर मित्रांनो पायऱ्यावरून आपण खाली. तर आता आपण दर्शन वगैरे घेतलंय गोरक्षनाथांचं. तर वर येण्यासाठी बघा इथून मार्ग आहे आणि गाभाऱ्यातच मूर्ती आहे. आणि वर आल्यानंतर तर तुम्ही बघितलं असं तर असं जबरदस्त असं नवनाथांचं दर्शन होतंय मित्रांनो. तर बघू शकताय तुम्ही कशा नवनाथांच्या मूर्ती आहेत या.
नवनाथ म्हणजे अं, नवनारायणच आहे.
तर खूप असं छान मंदिर आहे मित्रांनो, बघा
प्रसन्न एकदम वाटतं इथे.
एकदम असं प्रसन्न असं वाटतंय. तर ह्या मंदिराचा, ह्या गावचा खूप काही इतिहास आहे. तर आता बघूया आपण, त्यांची वाट बघत बसणार आहे. आणि मंदिराच्या समोरच बघा मित्रांनो, हो का ही तळ आहे आणि ह्या तळ्याचा पण बराच काही इतिहास आहे. आणि ह्या मंदिराच्या पाठीमागं एक दोन किलोमीटर दीड किलोमीटर किल्ले मच्छिंद्रगड आहे. तर त्या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
चला.
तर माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळी मी वाचलं की नवनाथांविषयी माहिती वाचायला सुरुवात केली तर माझ्या वाचनात असं आला आलेलं आहे की ज्यावेळी पृथ्वीवरती प्रलय वाढला किंवा अन्याय अत्याचार वाढले त्यावेळी नवनारायण जे होते त्या नवनारायणांना पृथ्वी तलावर अवतरण्याचा आदेश देण्यात आला. आणि हे नवनारायण म्हणजेच हे नवनाथांचे रूप आहेत. आणि नवनाथ पृथ्वीवर अवतरले आणि नाथ परंपरेला सुरुवात झाली. आणि हेच तुम्ही बघत आहात की आपण गुरु गोरक्षनाथांच्या ह्या मंदिरात आलो, जिथं हा तलाव आहे किंवा तळ आहे, ज्याला पोखरणीचा तलाव मगाशी आम्ही सांगितलं त्याप्रमाणे पोखरणीचा तलाव म्हणतात. आणि इथे हे मंदिर आहे गोरक्षनाथांचं आणि जिथे ह्या नऊ मूर्ती तुम्ही समोर बघू शकताय आणि ह्या नवमूर्ती नवनाथांच्या आहेत, ज्यांना नवनारायण म्हटलं जातं. आणि त्यांचंच हे रूप आपण बघतोय मूर्तीच्या रूपात. प्रत्येक नाथांना त्यांचा जन्मापासूनचा एक इतिहास आहे, पण आज आपण फक्त गोरक्षनाथ आणि हे गाव, ह्या गावाला हे नाव का पडलंय आणि ह्या तळा तळ्याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. हां, तर आपण बराच वेळ वाट बघत बसलेलो काकांची. तर पुजारी काका या मंदिराचे सेवक या ठिकाणी आलेले आहेत. तर काका, आपलं नाव?
माझं नाव दिलीप विठ्ठल पाटील शेरेकर बा दिलीप भाऊ, येडे मच्छिंद्र.
तर काका, तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. किल्ले मच्छिंद्रगड इथून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
पाच किलो पाच किलोमीटर.
आणि इथं हे गोरक्षनाथांचं हे मंदिर आणि हे पोखरणीचं तलाव आहे,
मंदिर.
हां,
त्याच्याबद्दलचं महात्म्य आम्हाला जाणून घ्यायचं तुमच्याकडून.
चालतंय. तर ह्याचं महात्म्य तुम्हाला मी सांगतो. ज्या वक्ताला मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात गेले होते, स्त्री राज्यात गेल्यानंतर त्या वक्ताला गोरक्षनाथांचं बारा वर्षे वय झालेलं होतं. मग गोरक्षनाथ म्हणायचे की माझे गुरु मच्छिंद्रनाथ कुठे आहेत, मला इथं दिसणार. मग ते सगळे प्रत्येक देवांना विचारायचं, ते म्हणजे मच्छिंद्रनाथ लांब गेलेत, लांब गेलेत. मग हे गोरक्षनाथांनी अशी माहिती घेत घेत त्यांना माहिती लागली की आपले गुरु मच्छिंद्रनाथ हे स्त्री राज्यात मैनावती राणीच्या राज्यात गेले. मग त्यांना आणण्याकरता मग हे गोरक्षनाथ असे प्रयत्न करत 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 ते स्त्री राज्यापाशी गेले. स्त्री राज्यात तिथं पुरुष कोण येऊन देत नाही. तिथं बाहेर शिवेवर मारुतीना शिवेवर राखणदार करता ठेवलं होतं. मग ते गोरक्षनाथ असे गेल्यानंतर गोरक्षनाथांनी त्यांना सांगितलं की मला स्त्री राज्यात जायचं. तर त्यांना म्हणले स्त्री राज्यात पुरुष कोण जात नाही, तिथं स्त्रियाशिवाय कोण नसतंय. मग हिने गोरक्षनाथांनी काय केलं की स्त्रीचा वेश धरला आणि आम्ही भजन करायला जाणार आहे म्हणून त्या मारुतींना सांगितल्यानंतर मारुतीने त्यांना त्या स्त्री राज्यात जाऊन दिलं.
मग त्या वक्ताला गेल्यानंतर मच्छिनाथानं काय सांगितलं होतं की गोरक्षनाथ जर इथं आला तर मला ते नेल्याशिवाय राहणार नाही. तर मैनावती काय म्हणली, मैनावती म्हणली इथं ते गोरक्षनाथ येऊच शकत नाहीत आणि जरी जर आले तर त्यांना आम्ही वश करून तिथंच त्यांना ठेवणार. मग ते म्हणले तसं नाही गोरक्षनाथ, तसं नाही. म्हणजे गोरक्षनाथ फार योग्य आहे, ती ती होणार नाही, पण गोरक्षनाथ जर आला तर मला नेल्याशिवाय राहणार नाही. मग तिथं त्या तो दहा बारा वर्षात मच्छिनाथापासून मीननाथ म्हणून मैनावतीपासून मुलगा झाला, तो बारा वर्षात झाला. आणि मग हे गोरक्षनाथ स्त्री राज्यात विष घेऊन गे वेश गेले घेऊन गेले स्त्री राज्यात स्त्रीचा. मग तिथं भजनीवाली आली, ती म्हटल्यानंतर ती सगळी तिथं भजन ऐकण्याकरता मैनावती, मच्छिनाथ, मीननाथ आणि ती सगळी राज्यातली लोक तिथं बसली होती. बसल्यानंतर मच्छिनाथ काय म्हणले, भजनवाली कोण आहेत, तिने भजन चालू करा. भजन चालू करा म्हणल्यानंतर गोरक्षनाथानं काय केलं, मृदंगमधनच आवाज काढला, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. तसं मच्छिनाथ उठून उभं राहिले. अरे म्हणले इथं गोरख आलाय म्हणले, गोरक्षा कुठं आहे तू, गोरक्षा कुठं आहेस? तर सगळ्या स्त्रियाच. मग मच्छिनाथ म्हणले गोरक्षनाथ तुम्ही पहिल्या वेशात रूप घेऊन तुम्ही उभा राहा. मग गोरक्षनाथानं ती स्त्रीचा वेश काढून पहिल्या रूपात उभा राहिल्यानंतर मग मैनावतीला जरा राग आला, त्याग केला, तिनं आता हे घेऊन जाणार, अमुक करणार. तर मैनावतीला शांत करून सांगितले की म्हणजे गोरक्षनाथ हे मला घेऊन गे नेणार म्हणजे नेणार. म्हणजे ठीक आहे. मग तिने तिथं पुन्हा ती बाकीचा पुढचा इतिहास आहे ते लय मोठा आहे, फक्त ही तर कशी आली हे तुम्हाला फक्त मी सांगतो. मग तिने पुन्हा मग गोरक्षनाथांना सांगितलं, पुन्हा तिथं गेले आत सगळं त्याचं वगैरे सगळं का बसणं चहापाणी सगळं झालं. झाल्यानंतर मच्छिनाथ मैनावतीला म्हणले, मैनावती म्हणजे राणीच मच्छिनाथाची, मला आता जाणं भाग आहे, तेव्हा आता मी जातो. जातो म्हणल्यानंतर मीननाथ बी म्हणले मी बी बाबा तुमच्या बरोबर येणार, हा नाही मुलगाच ना मच्छिनाथाचा.
कारण स्त्री राज्यात ते
ते मग तिथनं ते जाताना मच्छिनाथांना मैनावतीनं आत बोलवलं, कारण आता मुलगा आहे, पुन्हा मच्छिनाथ म्हणजे नवराच. आता म्हणले ह्यांना खर्चा करता किंवा आपले उदरनिर्वाह करता काय तर आपलं पैसे देण्यापेक्षा सोन्याच्या दोन इटा मच्छिनाथाच्या जोडीत घातल्या मैनावतीनं. ते मच्छिनाथालाच फक्त माहीत होतं, गोरक्षनाथ बाहेर होते. मग ते विटा घातल्यानंतर ते विटा घेतल्यानंतर पुन्हा ही सगळी तिथनं तिघं बी यायला लागली. मग येत असताना जंगलातनं मच्छिनाथांना गोरक्षनाथाची ताकद किती मोठी वाढली, आपला शिष्य आहे जी ताकद किती वाढली त्या बघण्याकरता मच्छिनाथसारखं म्हणायचे गोरक्षा, जंगल सगळं ना, जंगलात चालत चालत गोरक्षा बहुत डर लगाते, गोरक्षा बहुत डर लगाते. तर हे गोरक्षनाथ म्हणायचे आपल्याला साधूला कशाचं डर आहे, कशाचं भय आहे, कारण गोरक्षनाथाला माहीत होती बिटा मच्छिनाथाच्या झोळीत आहे.
त्यांना ते असं करत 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 चालत चालत बरेच हे गेलं, महिने गेले.
हं.
मग महिना स्त्रीराज्यातनं चालत यायचा इकडे आपल्या भागात ना, मग जंगलातनच की.
हं.
मग ही काय मच्छिंद्रनाथांना परीक्षा बघायची होती की गोरक्षनाथाची ताकद किती आहे ती किंवा शक्ती किती वाढल्या.
हं. हं. हं.
मग पुन्हा इथं असं चालत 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 पुन्हा आले ह्या इथं आपल्या ह्या तळ्यापाशी, आमच्या येडे मच्छिंद्र तळ्यापाशी इथं आले.
हं.
या तळ्याचं नाव पोखरणे नाव आहे या तळ्याचं.
हं.
मग ह्या तळ्यापाशी इथं येऊन बसले. बसल्यानंतर आता म्हणले गोरक्षनाथाला आणखी प्रश्न विचारायचा. तर गोरक्षनाथ असंच म्हणायचे की क्या अपना क्या डर आहे, क्या डर आहे. मग पुन्हा मच्छिंद्रनाथाच्या डोक्यात आलं की त्यांना बाथरूमला जायचं नव्हतं, तिने सोंग घेतलं नुसतं.
हं.
मग गोरक्षा काय तर मला जरा बाथरूमला जायचं आहे, म्हणजे सोंग करायचं. म्हणजे जावा की. नाही म्हणली माझी झोळी तुझ्या धर. मग ती झोळी गोरक्षनाथाच्या हातात दिल्यानंतर एकदम जड लागली.
हां.
जड लागल्यानंतर मग त्यांना बाथरूमला जायचं नव्हतं, नुसतं नाटक केलं होतं मच्छिंद्रनाथांना परीक्षा बघण्याकरता. ते साईडला जाऊन नुसतं उभं राहिले होते. मग शेनं गोरक्षनाथांनी काय केलं, ते बघितले झोळी उघडून तर असल्या दोन सोन्याच्या इटा आयला. तरच गुरु आपल्याला म्हणायचे की बहुत डर लागाते, बहुत डर लागाते.
बरं. हं, हं.
पण ते काय केले, हे डरच म्हणजे ह्या पा तळ्यात टाकून द्यायचं.
हम्म.
हं.
पण ते दोन्हीच्या दोन्ही इटा तिने घेतल्या आणि ही पोखरणे तळे ह्या तळ्यात दोन्हीच्या दोन्ही इटा टाकल्या सोन्याच्या,
हम्म.
हं.
आणि त्यात मापाचं धोंड त्या झोळीत ठेवलं, म्हणजे दगड ठेवलं.
हां.
आणि मग तवर ते आले, पुन्हा आले बसले, पुन्हा टॅबला म्हणले गोरक्ष आता चलूया आपण पुढं, चला म्हणले, चलूया म्हणले. मग इथनं पुन्हा जात जात आमच्या गावाशेजारी गेले, तिथनं पुन्हा जंगल लागलं.
हं.
पुन्हा आणखी म्हणले अरे गोरक्षा जंगल आहे, बहुत डर लागत आहे.
हां.
डर म्हणले पिछे मी टाकून दिले, म्हणजे मला लय हिंदी येत नाही, मग मी म्हणले तळ्यात टाकून दिलं मागं.
हां. हां. हां.
मग ते बघते ते दो तोंड, अरे म्हणले माझी मैना मला मैनावतीने सोन्याच्या विटा दिली होत्या, मला विटा पाहिजे, तू तर का टाकलंस, मला वीट पाहिजे वीट. ते म्हणायचे अहो म्हणले मच्छिंद्रनाथ आपल्याला कशाला सोनं पैसा नाणं ही आपल्याला कशाला साधूला पाहिजे, आपल्याला नको आहे. नाही नाही मला पाहिजे म्हणून असं तिने थोडं येड येड्यागत रूप घेतलं, येडे झाले नाही, येड्यागत सोंग केलं.
हां. हं.
तरी बी ती काय म्हणायचे कशाला गोरख मच्छिंद्रनाथ आपल्याला कशाला वीट पाहिजे, सोना पाहिजे, नको आहे. ते ऐकणं म्हणल्यानं तिने जास्तच येड्याचं सोंग घेतलं.
हं.
येड्याचं सोंग घेतल्यावर मग मच्छ गोरक्षनाथ काय म्हणले, असं अहो असं काय येड्यागत मच्छिंद्रनाथ करताय, असं का, हा त्यामुळं असं असं काय येड्यागत मच्छिंद्रनाथ करताय, नाही म्हणजे मला मैनावतीने वीट दिल्या, मला खर्चा करता दिल्या किंवा मला आपले उदरनिर्वाह करता किंवा आपणाला आठवण आहे आपणाला जेवण भंडारी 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 म्हणतात, भंडारी करण्याकरता आपणाला ते म्हणजे पाहिजे ते.
हां, त्यामुळे नाव गावाचं हां. हं. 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 आठवण म्हणून. हं. हां, हां.
तर म्हणले नको ते म्हणले ते लयच येडे झाल्यागत म्हणल्या ना, आता आपले गुरु लयच येडे झाले म्हणून गोरक्षनाथाला चिंता पडली.
त्यांनी काय केलं, साईडला गेलं, लघुसंकन केलं, हातावर घेतलं, हातात घेतलं.
हं.
हातात घेतल्यानंतर त्या हातात लघुसंकनवर मंत्र टाकला आणि मंत्र टाकून हे मच्छिंद्रनाथ डोंगर आहे ना, ह्या डोंगरावर ते शिंपडलं. शिंपडल्यानंतर तो डोंगर सगळा सोन्याचा झाला.
हं.
मग त्या वक्ताला पुन्हा काय म्हणजे सोन्या झाल्यानंतर म्हणले तुम्ही येतच काय म्हणताय, हा डोंगरच सोन्याचा तुम्हाला दिला करून.
हं.
त्या वक्ताला मच्छिंद्रनाथ म्हणले अरे गोरक्षा, मला सोनं पैसा नाना नको होतं, तुझी परीक्षा बघायची होती म्हणून मी ही नाटक केलं. मग तिथनं त्यामुळं आमच्या गावाला नाव येडे मच्छिंद्र पडलं.
बरोबर.
मग तिथून ह्यानी हे मूळ स्थान म्हणायचं, मच्छिंद्रनाथाचं, गोरक्षनाथाचं आणि मीननाथाचं हे पदस्पर्श मूळ म्हणायचं स्त्री राज्यात आल्याने.
हं.
आणि हे पोखरण तळ. मग हिथनं पुन्हा ते डोंगराव गेले.
हं.
डोंगराव गेल्यानंतर तिने ऋषी मुनी देव सगळे बोलवले, तिथं मोठी भंडारी केली. मग भंडारी मोठी केल्यानंतर पुन्हा मग सगळे देव ते सगळे गेले. सगळं झाल्यानंतर पुन्हा मच्छिंद्रनाथ काय म्हणले, मी आता हिथं थांबतो डोंगरावर, मच्छिंद्रनाथ डोंगरात मी इथं थांबतो आणि तो आता शिराळा हा हा सगळा
हं. बरोबर.
बत्तीस.
बत्तीस शिराळा. मग ते गोरक्षनाथ तिथं थांबलेत शिराळ्यात आणि मच्छिंद्रनाथ इथं थांबलेत. हा सगळा हे नाथपंथीचा हा इथं इतिहास आहे सगळा.
आणि पदस्पर्श पावन झालेली भूमी.
ही पदस्पर्श पावन झालेली ही भूमी म्हणायची. शेत ह्या इथंशी नवनाथ सगळं बघण्याकरता गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथाची वीट कुठल्या तळ्यात टाकल्या सध्या आणि कसली आहेत, कसलं तळ आहे, म्हणून हे सगळं नाथ बघण्याकरता इथं नाथ सगळे आले भेटायला. नवनाथ जे इथं आहे ते की नाही, हे सगळं नवनाथ मंदिर कुठंच नाही. हे नऊच्या नवनाथ गोरक्षनाथांनी ज्या कोकणी तळ्यात मच्छिंद्रनाथाची वीट टाकल्या ते बघण्याकरता मच्छिंद्रनाथाचं आणि गोरक्षनाथाचं हे कार्य इथं बघण्याकरता, हे नाथ भेटण्याकरता इथं सगळं आले, म्हणून हे नवनाथ मंदिर झालं. येडे मच्छिंद्र.
त्यामुळे ते पूर्ण नवनारायणच्या नवनाथांच्या.
हा आपला ह्यो डोंगर सगळा पाण्यात दिसतो.
होय.
तो डोंगर आहे ना सगळा पाण्यात दिसतो. इतकं महात्म्य आहे. आता डोंगर पाच चार पाच किलोमीटर अंतर आहे, त्या पाण्यात सगळा दिसतो.
हम्म.
तर ह्या आभाळा असल्यामुळे दिसणार नाही तुम्हाला. आभाळ जर नसतं नाही, क्लिअर होऊन नसलं की नाही, तर आता ही बांधल्यामुळं नाही तर ह्या इथनं असं पडत दिसत होता. त्या दोन्ही भीत इमारत पाहिजेत नाही, इमारतीच्या मध्ये त्या कोपऱ्यात पायऱ्या घाटपाट आहे ना, त्या साईडला दिसतो सगळा.
हं.
हे इतकं जागृत स्थान आहे आणि त्यामुळे इथं आपली सेवा करायला गावली. इथं देव पाण्यात असायची, पण आम्ही हे सगळं बांधून घेऊन आमदार साहेब जयपट्टाच्या फंडातनं हे सगळं भक्तनिवास म्हणा, ते भक्तनिवास म्हणा, घाट म्हणा, असा सगळा त्या जयपटाच्या मागे लागून क वर्गात हे घातलं आणि हे इथं पत्तून करत आले.
हं. खरंच खूप छान माहिती दिली काकांनी आणि खरंच माहिती ही पोचणं गरजेचं आहे लोकांच्यापर्यंत.
<laughs> ही मूळ मूळ कसं, मूळ कुठं होते, मच्छिंद्रनाथ कुठं होते किंवा काय होते किंवा म्हणजे ही हां हां.
आणि माहितीच नसते, नाव माहीत असते पण बाकीच्या गोष्टी.
त्यामुळं ह्या इथं आता प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला, अमावस्याला यज्ञ असतो.
तर दोन दोन नऊ दहा गावची लोकं इथं भंडारी असते, यज्ञ असतो आणि पुन्हा पौर्णिमेला आरती नुसती असते. पण पौर्णिमेला बी पाच सातशे लोकांचा प्रसाद असतो, अमावस्येलाही स सतराशे लोकांचा प्रसाद असतो. भक्त सगळे येतात, दर्शन घेतात, जातात आणि समाधान आहे. आपलं मला आपली सेवा करायला गावली. मी काही योग्य नाही, मुनी नाही, काय नाही, मी गृहस्थी भक्त आहे. यांनी आपलं माझ्याकडनं सेवा करून आपली घेतल्या. या मूर्त्या पुन्हा स्थापन झाल्या. या प्रत्येकाने एक एक मूर्ती दिल्या, न पैसे हातात घेता. या सगळ्या नवनाथाच्या मूर्त्या नाही, हे जयपूरवरून आणल्यात सगळ्या करून.
होय.
हां, मूर्तीकडे जर बघितलं तर माही बरं का, साक्षात नाथ बसल्यागत दिसतात.
समाधान.
तुम्ही आता आज जर कुलूप काढून ते जवळ मूर्तीचा फोटो घ्या बरं का, सगळ्या मूर्ती कुलूप काढ काढून देतो तुम्हाला. इथनं सगळ्या नवनाथाच्या मूर्तीच घ्या. आणि हे मूळ स्थान, ही जी मूळ
हां, ते दाखव.
हा, दाखव.
मूर्ती आहे ती मूर्ती जी आहे की नाही प्युअरली ही जी आहे पाषाणाची आहे ती मूर्ती.
हं.
आणि ती पा पावसाळ्यात चार महिने पाव ते पा कमरेत का पाण्यात असायचा. ते तळ भरले की गच भरायचं नाही.
हा,
पण हे आता बांधकाम केल्यामुळे ह्याच्यामुळे आता काही पाणी येत नाही.
तर आपल्याला खूप छान माहिती अशी सांगितली आणि अशाच लोकांच्यामुळं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या नवनाथांपैकी गोरक्षनाथ, येडे मच्छिंद्र गाव आणि ह्या पोखरणीचा तलाव याचा इतिहास आपण थोडासा मांडण्याचा प्रयत्न केला.
हां. आपलं हां.
आता इथून चार पाच किलोमीटरवर किल्ले मच्छिंद्रगड आहे.
हो,
रविवारी अनेक भक्त संपूर्ण महाराष्ट्रातून किल्ले मच्छिंद्रगड येत असतात, परंतु तिथून चार पाच किलोमीटरवर जर मित्रांनो हे येडे मच्छिंद्र गाव आहे.
तिथे येतात ते. हो हो. हां.
तर ह्या ठिकाणाला पण तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या. खूप छान असं मंदिर आहे आणि खूप छान असा परिसर आहे आणि एक इतिहास आहे. तर तुम्ही
स्त्री राज्यातनं जे आले ते हितच पदस्पर्श आहेत.
हा पहिल्यांदा स्त्री राज्यातून ज्या वेळेला मच्छिंद्रनाथ आले त्यावेळेला पहिला त्यांचा म्हणजे ह्या ठिकाणाला ते आले होते इथं मच्छिंद्रनाथ.
आले गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ आणि मेननाथ
म्हणजे असं असं एक या गावाला पण एक इतिहास आहे आणि नवनाथांच्या पदन पावन परशानं पावन झालेली एक भूमी आहे येडे मच्छिंद्र.
इथंच आहे. हां हां हां.
तर तुम्ही नक्की एक वेळ ह्या गावाला भेट द्या आणि ह्या मंदिराला पण भेट द्या मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि खूप छान माहिती सांगितली.
भेट द्या. बरोबर. आदेश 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 आदेश.
तर आदेश, तर धन्यवाद मित्रांनो.